हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Kiiraan's Rasoi ह्या चॅनलवर. तर आज मी आपल्याला गुलाबजामून कसे बनवायचे याची रेसिपी दाखवते. तर चला आपण तयारीला लागूयात. आता हे मी एका परातीमध्ये ही पाचशे ग्राम जी दूध पावडर आहे ती घेतली आहे. त्याच्यामध्ये एक मी अर्धा वाटी मैदा मिक्स केलेला आहे हेच, आणि थोडंसं चवीला म्हणून थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे त्याला, बाकी काहीच गरज नाही आहे ह्याला. आता हे सगळं मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आता हे पीठ मळण्यासाठी मला एक अर्धा ग्लास पाणी लागेल. आपण पाण्याचाच वापर करून हे पीठ मळणार आहोत. चला तर मग आता हे पीठ एकदम मळून घेऊ. आपल्याला पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्टही करायचं नाहीये, नॉर्मल ठेवायचं आहे. त्यासाठी एक अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे. पाण्याचा जास्त वापर करू नका. अर्धा ग्लास पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे हे पीठ मळलं जातं. आता बघा हे पीठ मी मळून तयार झालंय माझं. आता मी ना हे अर्धासाठी अर्धा तास एक आपण झाकून ठेवूयात की चांगल्या प्रकारे ते धरून येईल, फुल फुलेल थोडंसं. आपलं पीठ तयार होतंय तोपर्यंत आपण काय करूयात की आता ह्याच्यासाठी जो पाक लागणार आहे तो तयार करून घेऊयात. त्यासाठी आता मी इथं गॅसवर एक पातेला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ते चार ग्लास पाणी टाकलं आहे आणि चार ग्लास पाण्याला मी ते तीन ग्लास मी त्यामध्ये साखर ॲड करते. जशी साखर ॲड कराल तसे ते काय करा की हलवत राहा, नाहीतर खाली साखर लागून राहते किंवा कडक होते. थोडा वेळ हलवा त्याला चांगल्या प्रकारे, पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होऊ द्यात. हे बघा मी चांगल्या प्रकारे आता हलवून घेते, पाण्याला उकळी येते. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा वेलची पूड टाकतेय. आता पाच मिनिटांनंतर बघा मी पाक एकदा चेक करते. पाक चेक करताना आपल्याला पाक पूर्ण घट्ट नाही होऊन द्यायचा आहे, आपल्याला थोडासा पातळसरच पाक पाक ठेवायचा आहे. पूर्ण असा घट्ट असा पाक नाही तयार करायचा, त्याला पूर्ण तार नाही आली पाहिजे, पण हाताला चिकटपणा जाणवला हा पाक माझा तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि पाक असंच झाकून ठेवून देऊयात थोडा वेळ. आता अर्धा तास झालाय, मी आता गुलाबजामून बनवायला घेते. हे बघा आता हा जो कणकेचा हा गोळा जो आहे दुधाच्या दुधाच्या पावडरचा आणि मैद्याचा, हा चांगल्या प्रकारे तयार झाला आहे. आता आपण ह्याचे आहे ना बारीक एक मी एकदम बारीक बारीक गोळे करते, कारण ते फुलणं त्याचा आकार डबल होतो. तर त्या प्रकारे मी आता ह्याचे गोळे बनवायला घेते. आता माझे सर्व गोळे तयार झालेत बनवून. साधारणतः हे शंभर शंभरच्या आसपास झालेले आहेत. अर्धा किलोमध्ये शंभर गोळे तयार होतातच. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये तळण्यासाठी म्हणून मी तेल टाकतेय.
तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय. आता गरम तेल झाल्यानंतर मी थोडासा गॅस काय करते, मंद करते. म्हणजे मंद गॅसवरच आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत, गुलाबजामून तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही फास्ट गॅसवर तळले तर ते आतून कच्चे राहतील, त्यामुळे मंद ह्याच्यावरच तळून घ्या. आणि मी आता हे गोळे त्यामध्ये टाकते. गुलाबजामून तळताना सुद्धा झाऱ्याने त्याला हलवत राहा, म्हणजे सर्व बाजूने चांगल्या प्रकारे ते तळले जातील. ज्यावेळेला असं त्याचा गुलाब गुलाबी असा रंग कलर येईल इथे, त्यानंतर समजून चला की हे तुमचे गुलाबजामून तयार झालेत. आता हे आपण तेलातून काढूयात. ते मी हे तळलेले गोळे मी काय करते की एका प्लेटमध्ये काढून घेतले, ते डायरेक्ट मी आता मी पाकामध्ये सोडून देते. म्हणजे आपले दुसरे गोळे तळसतोपर्यंत ते काय होतात, पाकामध्ये हे चांगल्या प्रकारे मुरले जातात. अशा प्रकारे आता मी सर्व गुलाबजामून तयार करून घेते. हे पहा, दुसरे गुलाबजामून तयार होतोपर्यंत पहिले चांगल्या प्रकारे खाली बसलेत, म्हणजेच मुरतंय पाकामध्ये. आता इथे मी हे सर्व गुलाबजामून तयार करून घेतले. ते सर्व मी आता ह्या पाकामध्ये पाच ते दहा मिनिटं ठेवते. आता मी ह्याला एक पंधरा वीस मिनिटं बाहेरच ठेवलं होतं, गरम होतं म्हणून. त्यानंतर मी दहा पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि आता काढून मी सर्व करते. बघा किती छान प्रकारे गुलाबजामून तयार झालेत. आणि फक्त अर्धा किलोच्या ह्याच्यामध्ये, अर्धा किलोच्या दूध पावडरमध्ये आणि एक अर्धा वाटी मैद्यामध्ये.